यवतमाळ पासपोर्ट कार्यालयातील ढिसाळ कारभाराविरोधात गोपाल अग्रवाल आक्रमक, आंदोलनाचा इशारा. यवतमाळ येथील मुख्य डाकघरातील हेड पोस्ट ऑफ पासपोर्ट सेवा केंद्रात नागरिकांना नाहक मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते श्री गोपाल शंकरलाल अग्रवाल यांनी केला. या संदर्भात त्यांनी संबंधित मंत्रालयाकडे तक्रार नोंदवून तातडीने सुधारणा करण्याची मागणी केली आहे. यावेळी प्रमुख समस्या: वेळेचं नियोजन नाही. नागरिकांना सकाळी पावणे बाराची वेळ देऊनही प्रत्यक्षात दुपारी चार वाजेपर्यंत ताटकळत ठेवल्या जाते. अपमानास्पद वागणूक, तासनतास वाट पाहूनही जागेवरून हलल्यास गैरहजर दाखवू अशी धमकीवजा सूचना अधिकाऱ्यांना दिली जाते. सुविधांचाही अभाव, केंद्रात बसण्यासाठी पुरेशी व्यवस्था नाही. मुख्य पोस्ट मास्तरांकडे विचारणा केली असता जागा, कर्मचारी आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी नसल्याचं सांगून जबाबदारी झटकली जाते. आंदोलनाचा इशारा. यवतमाळ हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. रोजगारासाठी बाहेर जाणाऱ्या तरुणांना पासपोर्टसाठी असा त्रास होणे अन्यायकारक आहे. प्रशासनाने तातडीने कर्मचारी संख्या वाढवावी, कनेक्टिव्हिटी सुधारून नागरिकांच्या बसण्याची सोय करावी, अन्यथा जनहितासाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा गोपाल अग्रवाल यांनी दिलाय. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
नमस्कार, मी गोपाल अग्रवाल. पासपोर्ट ऑफिसला पासपोर्ट बनवायला आलो असता एक विचित्र अनुभव आला. यांनी मला अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाची अपॉइंटमेंट दिली आहे, परंतु अजून अडीच वाजले असूनसुद्धा माझी अपॉइंटमेंट आलेली नाही आहे. आणि हे इथे रोजचाच गोंधळ आहे. रात्री दहापर्यंत कार्यालय सुरू असतो, लोकांना वेळ दिला जातो आणि लोकांची घुमवाघुमवी सुरू आहे. हे योग्य नाही. इथे लोकांना बसायला जागासुद्धा नाही आहे आणि चार चार तास वेटिंगवर बसावं लागत आहे. त्याच्यानंतर यांचे अधिकारी सांगतात की तुम्ही जर इथून गेले तर तुम्हाला रिजेक्शनमध्ये टाकू, तुमचं रद्द करू. हे करणं लोकांसोबत योग्य नाही. यांनी जर हे सुविधा सुधरवली नाही तर मी आंदोलन करेल आणि लोकांना न्याय देईल. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.